दक्षिण सोलापुरात महादेव कोगनुरे यांच्याकडून जनतेशी संवाद सुरू. दक्षिण सोलापूरमधून महादेव कोगनुरे हे सामाजिक कामाच्या माध्यमातून आपली स्वतंत्र छबी निर्माण करत आज लोकप्रिय ठरत आहेत व थेट प्रचारात आघाडी देखील घेताना दिसत आहेत. जनतेतूनच त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून विधानसभा लढवण्याचा उद्देश ठेवून श्री कोगनुरे हे कामाला लागलेले आहेत. शिवाय कोगनुरे हे मतदारसंघात राजकारणातील एक अजातशत्रू मानले जातात. म्हणूनच ते काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने पक्षाच्या स्तरावरूनही ते प्रयत्नात आहेत. कोगनुरे यांना प्रसंगी अपक्ष लढण्याचा आग्रह त्यांचे कार्यकर्ते करीत आहेत. श्री कोगनुरे यांचे कार्यकर्ते घरोघरी कोगनुरे यांना पोहोचवत आहेत. ते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर भरोसा ठेवून काम करत आहेत.